तुमच्याजवळ फक्त आणि फक्त तीन ते चार मिनिटं आहेत किंवा तुमच्याजवळ फक्त पाच मिनिटं आहेत आणि तुम्हाला रेडी व्हायचं. तुमचं स्किन केअर ऑलरेडी डन आहे. जसं की आता मी इथे ऑलरेडी स्किन केअर करून घेतले, जसं की इथे तुम्हाला दाखवते माझा हा जो की मॉइश्चरायझर आहे, टोनर वगैरे सगळं लावून झालंय. इथे सनस्क्रीन आहे, सनस्क्रीन देखील लावून झाली. हायड्रा बॉम्बची मी हायड्रा सनची मी सनस्क्रीन लावली आहे आणि जे मॉइश्चरायझर आहे ते फॉक्सटेलचं मॉइश्चरायझर लावलंय आणि मी रोज वॉटर लावलंय, नॉर्मल जे लावते तेच. सो अशा प्रकारे मी स्किन केअर करून घेतलेलं आहे, जसं की मी घेतलंय. आणि त्यानंतर तुम्हाला फक्त आणि फक्त पाच मिनिटात रेडी व्हायचं. ते कसं व्हायचं बरं, आजचा हाच व्हिडिओ आहे. जर तुम्हाला माहित नसेल, सोबतच तुम्हाला काहीतरी अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर मेक शुअर चॅनलला आधी सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मी तुम्हाला खूप खूप विनंती करते. आणि हा जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि केलं असेल तर thank you thank you so much. आता सुरू करूया आपला व्हिडिओ. जर तुम्हाला वाटतंय ना की पाच मिनिटात क्विक रेडी व्हायचं, कुठेतरी जायचंय किंवा आपल्याजवळ वेळ नाहीये, तुमचा नवरा किंवा तुमचा भाऊ किंवा तुमच्या घरातले खूप जास्त असं म्हणतात की तू अजिबात वेळ घ्यायचा नाहीयेस आणि घरातली कामं पण आहेत किंवा तुम्हाला अजिबात वेळ नाहीये, कुठेतरी बाहेरून आलात आणि तुम्हाला आणि कुठेतरी बाहेर जायचं आणि क्विक रेडी व्हायचं, एकदम गो टू मेकअप लुक हवा, तर तुम्हाला मी एक मेकअप लुक सांगणार आहे. फक्त आणि फक्त तीन प्रोडक्टनी हा मेकअप लुक करायचा असतो, एकदम क्विक होऊन जातो आणि प्रत्येकाजवळ हे प्रोडक्ट असणारच आहेत हे मला माहिती आहे. लहान असो, मोठं असो, म्हातारा असो, प्रत्येकाजवळ असणार. नसतील तर जाऊन नॉवेल्टी मधून घ्यायचे, खूप स्वस्तामध्ये हे प्रोडक्ट येतात. अंडर माझ्या मते तुम्हाला हा तीनशे रुपयाला किंवा तुमचं चारशे रुपयाला हा मेकअप किट बनवून जातो, फक्त आणि फक्त तीन प्रोडक्टचा. चला जास्त काही न दाखवता किंवा जास्त तुमचा वेळ न घेता सुरू करूया. सगळ्यात पहिलं सांगते, मी इथे माझा स्किन केअर ऑलरेडी केला, इथे मॉइश्चरायझर लावून झालाय, टोनर लावून झालाय, सनस्क्रीन लावून झाली. आता नेक्स्ट काय लावायचंय तर आपल्याजवळ असलेली कॉम्पॅक्ट पावडर. तुमच्याजवळ जी कॉम्पॅक्ट पावडर आहे ती तुम्ही घ्या. आता तुम्ही म्हणाल की हीच रोज दाखवते दाखवते, आम्हाला कंटाळा आलाय नुसता, असं नाहीये. मी तुम्हाला ह्यासाठी ही दाखवते रोज, कारण मी जर अशी वापरू शकते, एक इन्फ्लुएन्सर असून रोज जर एक वापरू शकते तर तुम्ही का नाही वापरू शकत? सो तुमच्याजवळ जी कॉम्पॅक्ट पावडर आहे ती घ्या. आणि त्यानंतर जे ब्लश आहे, ब्लशसाठी सॉरी आणि त्यानंतर एक ब्रश आहे ते घ्यायचं बस आणि लावायचं, टॅप टॅप करायची आणि बस लावत जायचं. हा तुमचा go to makeup look, quick होणारा मेकअप लुक.
बघू शकता छान कॉम्पॅक्ट लावून झाली आहे. आता नेक्स्ट प्रोडक्ट काय, तर आपला मस्कारा. सो मस्कारासाठी मी मिस क्लिअरचा मस्कारा वापरते. काजळ नसेल तरी चालतं, पण मस्कारा मला लागतो. सो तुम्हाला जर मस्कारा आवडत असेल मस्कारा घ्यायचा, नाही आवडला तर काजळ लावायचं असेल, काजळ लावायला आवडतं तर काजळ लावायचं. काही तुम्ही प्रिफर करू शकता, पण मला वाटतं मस्कारा लावायला शिका, कारण कसं आहे माहितीये, काजळ तेवढं लुक देत नाही, पण मस्कारा छान लुक देतो. एक वेगळाच लुक तुम्हाला मिळून जातो. ओ ओके, तो मी काढते नंतर, पण तोच आता हाच मस्कारा तुम्हाला ब्रश तुमचं क्लीन करून घ्यायचंय आणि थोडा थोडा तुम्हाला इथे लावायचंय, थोडा थोडा. ओके, झालं तुमचं काम झालं, आयब्रो झाला, मस्कारा झाला. आता आपण जो लागला एक्स्ट्रा तो काढून टाकू नंतर, पण त्याआधी नंतरची स्टेप बघूया. नेक्स्ट स्टेप म्हणजे तुमची लिपस्टिक. कुठल्याही प्रकारची लिपस्टिक जी तुम्हाला आवडते, लाईक न्यूड जास्त वापरा, जेणेकरून पटकन असं वाटणार नाही की आपण काहीतरी मेकअप केलाय. सो नॉर्मली आपण ती लिपस्टिक लावून घेतोय. लिपस्टिक लावताय पण लिपस्टिक जास्त वेळ टिकतच नाहीये, किंवा लिपस्टिक लावताना समजत नाही की लिपस्टिक वापरायची कशी, लिपस्टिक लावायची कशी, नेमकी लिपस्टिक लावायची कशी असते, जास्त वेळ टिकवायची कशी असते, सगळं या व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे. आता व्हिडिओ सुरू करायच्या आधी मेक शुअर व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब केलं असलं पाहिजे, असं काही नाही जबरदस्ती नाहीये. सो तुम्ही सबस्क्राईब करा, आवडत असेल तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ तर. सो जायचं खाली आणि सबस्क्राईब करायचं. सो आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि हा सबस्क्राईब करायचं, thank you thank you so much. तर सगळ्यात पहिलं काय करायचं असतं माहिती आहे, आपल्या ओठांना आपण क्लीन करून घ्यायचं असतं. कारण काय होतं, मेकअप आपण केलेला असतो, त्या मेकअपचे काही प्रोडक्ट्स जे असतात ते आपल्या ओठांवरती असतात, ते निघून जाण्यासाठी तरच आपले छानपैकी आपलं होऊ शकतो. सो म्हणून मी इथे यूज करणार आहे आमचा टिश्यू पेपर. टिश्यू पेपर घ्यायचा, माझ्याजवळ एक्सेस आहे जो मी काढून ठेवला होता, आणि आपल्या ओठांना क्लीन करून घ्यायचं. असे ओठ क्लीन केल्यामुळे एक तर एक्सेस पण निघतं आणि सोबतच डेड स्किन जी असते ती पण रिमूव्ह होते. तर बघू शकता आपण ओठांना आपल्या छान क्लीन करून घेतलंय. Then काय करायचंय, एक लिप बाम घ्यायचा, जो तुम्हाला आवडतोय, जो तुम्ही वापरताय तो लिप बाम घ्या आणि तुमच्या ओठांना लावा. झाला लिप बाम लावून. सो अशा प्रकारे लिप बाम वगैरे लावून झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं मी सांगते. लिपस्टिक आपण वापरणार आहोत ती लावून घ्यायची.
लिपस्टिक लावली आहे. तुम्हाला जर वाटत असेल की हा गो टू लुक आहे, तुम्ही करू शकता. आणि जर तुम्हाला थोडासा टाइम असेल तर तुम्ही ह्याच लिपस्टिकचा लाईक आहे तुम्ही ब्लश म्हणून वापर करू शकता. हातावर घ्यायचा पटकन आणि असं करून थोडंसं लावायचं, लाईक ए लाईक ब्रश ब्लश सारखं. ओके, आणि त्याला ब्लेंड करायचं छान असं पटपट पट पटपट होतो ब्लेंड. काही उपयोग म्हणजे सॉरी काही हे होत नाही फास्ट किंवा काही आपल्याला वेळ लागत नाही, ते फास्ट ब्लेंड होऊन जातं आणि तो एक छानसा लुक देखील येतो. तुम्ही बघू शकता छान ब्लेंड झालाय की नाही. सेम असं इकडे पण ब्लेंड करून घ्यायचं. ओके, छान मी ब्लेंड करून घेतला. सेम अजून थोडासा वेळ आहे तुमच्याजवळ तर थोडंसं डोळ्यावरती लावा एक एक पॉइंट आणि त्याला देखील ब्लेंड करून घ्या. झाला की नाही ब्लेंड आणि छान दिसतोय की नाही. सो एवढा करून घ्यायचा. सेम दुसऱ्या ठिकाणी पण ब्लेंड करायचंय तुम्हाला. सो अशा प्रकारे तुम्ही डोळ्यांचा मेकअप आणि लिपस्टिकने आणि प्लस तुमच्या हा गालावरती एक ग्लो येतो, छान दिसता तुम्ही आणि हा तुमचा गो टू लुक होतो. आणि बस रेडी व्हा आणि निघा. सो आपण रेडी होऊया आणि आपला फायनल लुक बघूया. मग मंडळी कसा वाटला हा मेकअप लुक, आवडला का? कारण कसं आहे माहितीये, तुम्ही हे कमीत कमी वेळामध्ये कुठेतरी रेडी व्हायचं असेल तर हा मेकअप लुक नक्कीच करू शकता आणि केला तर मला नक्की सांगा. सो आता भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and bye, love you all. आणि सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा आणि केलं तर thank you so much. Bye bye, love you all.